नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा आपल्या घराघरामध्ये सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाचं आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणून आपण ओळखली जाते. हा उत्सव माघी गणेश उत्सव म्हणून आपण साजरा करतो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखविला जातो. तर माघी गणेशोत्सवाला गणपती बाप्पाला तिळांच्या लाडवाचा गणपती बाप्पाला गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पाला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर ही प्रथा कधीपासून सुरू झाली, माघी गणेश जयंती आणि पूजा विधी आणि महत्त्व हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानण्यात येतात. या तिन्ही अवताराचे जन्म दिवस वेगवेगळे असतात. पहिला वैशाख पौर्णिमा पुष्टिपती विनायक जयंती दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस. 14 विद्या 64 कला या अधिपती असलेला गणपती बाप्पाचा माघ महिन्यातील जयंती उत्सव आजपासून सुरू होत आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. हा उत्सव गणेशोत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघी गणेशोत्सवाला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. भाद्रपद महिन्याच्या गणेश चतुर्थी अर्थात गणेशोत्सव जेवढ्या मोठ्या सार्वजनिक पद्धतीने साजरा करण्यात येतो, तसंच माघी गणेशोत्सवसुद्धा खूप छान पद्धतीने साजरा करण्यात येतो. काही जण घरीच गणपती बाप्पाची मूर्ती आणून पूजा करतात, तसेच काही ठिकाणी ते सार्वजनिक मूर्तीसुद्धा साजरी करतात. गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतले असे म्हटले जाते. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पुष्टिपती विनायक गणेश जयंती म्हणतात. या दिवशी पिठाचा गणपती करून पूजन केले जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एक प्रकारे पृथ्वीची पूजा असते. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असते.
त्याप्रती कृतज्ञता म्हणून पृथ्वीराजाची पूजा केली जाते. तर तिसरा दिवस म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. या दिवशी धोंडीराज व्रत करण्यात येते. त्याबाबतीत स्कंदपुराणात एक कथा आहे. या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले. त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला. म्हणून ही माघी गणेश जयंती साजरी केली जाते. म्हणून सर्वत्र या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला व तीळ साखरेचे मोदक करून अर्पण करतात. एक वेळ उपाशी राहून घ्या. या दिवशी जागरण करायचे असते. गणपती बाप्पाची पूजा ही मातीची मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. नंतर 16 उपचारांनी षोडशोपचारांनी पूजा करावी. नैवेद्य दाखवून आरती करावी. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष वाचताना स्थिर वाचणे. मनाची एकाग्रता साधण्यासाठी अथर्वशीर्षाची पठण फलदायी ठरते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त नसला तरीही सूर्योदयापूर्वी दुपारी सकाळपासून केव्हाही आपण करू शकतो. माघी गणेश जयंती उत्सव हा एक दिवस की त्याहून अधिक दिवस साजरा करावा. निर्णय प्रत्येकाने ज्याचे त्याचे घेऊ शकतात. स्वतःच्या सोयीनुसार आणि मर्जीनुसार ते ठरवता येते. माघी गणपती बाप्पाला 21 दुर्वा का वाहावे? कारण मातृदेवता 21 देवता आहेत असे मानले जाते. गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे त्याला 21 दुर्वाच वाहतात असे म्हटले जाते. गणपती हा 14 विद्या 64 कलांचा अधिपती असल्याने त्याच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येते. या उत्सवादरम्यान गणेश मूर्तीची पूजा स्थापना करावी. त्या दिवशी कुठलाही उल्लेख नाही. प्रत्येकाने स्वतःला स्वतःचे जसं आहे तसं ठरवावे. पूजा शांत डोक्याने करावी, शांत मनाने करावी आणि चिंताग्रस्त होऊ नये. काही चुकेल याची भीती बाळगू नये. श्रद्धेने व आनंदाने व समाधानाने गणपती बाप्पाची पूजा करावी. श्रद्धा, पूर्ण विश्वास, मनाची एकाग्रता करून त्या दिवशी पूजा करावी. गणपती बाप्पा आपली ही सगळी मनोकामना नक्की पूर्ण करतात. गणपती बाप्पा हे मोठ्या थाटामाटामध्ये हा उत्सव साजरा करण्यात येतो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर ही माहिती पूर्ण श्रवण करा. याप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.